श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे मकर संक्रांत. पहिला वहिला सण आहे आणि या मकर संक्रांतीची पूजा आपण कशा पद्धतीने करायची आहे, म्हणजे काय तर सुगड पूजा आपण कशा पद्धतीने करायची आहे. विशेषतः हा मान महिलांचा असतो आणि त्याच्यामुळे महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुगड पूजा ही महिलांकडून केली जाते आणि महिलांनी कशा पद्धतीने ही सुगड पूजा करावी, कोणत्या कोणत्या वस्तू, कोणत्या कोणते धान्य याच्यामध्ये असतात किंवा कोणते कोणते पदार्थ याच्यामध्ये आपण वापरतो, ही सर्व माहिती इन डिटेल तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर ही सुगड पूजा करत असताना तिळगुळाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर संक्रांतीच्या काळामध्ये पतंग उडवणं, तिळगुळ वाटणं आणि त्याचबरोबर सुगड पूजा ह्या ज्या विधी आहेत त्या महत्त्वाच्या असतात. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी येते ती भोगी, तर त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर लगेच जाऊन बघा. त्याच्यामध्ये सुद्धा भोगीला आपण कशा पद्धतीने काय बनवायचं आहे, भोगीचं महत्त्व काय आहे, ही सर्व माहिती इन डिटेल दिलेली आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी येते मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येते ती म्हणजे किंक्रांत. त्या दिवशी काय करावं काय नाही करावं या गोष्टी ज्या आहेत त्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की बघायला मिळतील. आता मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की आपण कशा पद्धतीने पूजा करायची आहे, दिवसभरामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे, त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाला जे महत्त्व दिलं जातं ते का दिलं जातं, इतकं महत्त्व का आहे आणि तिळगुळाचेच लाडू आपण का बनवतो, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर सर्वात पहिलं, मकर संक्रांत हा सण सूर्याला समर्पित आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो, म्हणून या सणाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. आता हा सण जो आहे त्याला सकाळी उठल्यानंतर महिलांनी काय करायचं आहे तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घालायचे आहेत आणि गंगाजल घालायचं आहे, किंवा मग तुम्ही तिळाचं उटणं बनवून घेऊ शकता आणि त्याचे त्याने सुद्धा आंघोळ करू शकता. परंतु घरातल्या प्रत्येक व्यक्तीने या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घालायचे आहे. तिळाला विशेष महत्त्व आहे, त्याच्यामुळे आपण तीळ जे आहे ते आपण दिवसभरामध्ये खाण्यामध्ये म्हणा किंवा मग अगोदरच्या दिवशीसुद्धा भोगी भोगीला आपण भाकरी बनवतो तिच्यामध्ये सुद्धा तीळ जे आहे ते आपण घालत असतो. तर हे आपण पुढे बघणारच आहोत की याचं विशेष असं महत्त्व काय आहे का आहे. तर आता आपण साहित्य बघून घेणार आहोत की काय काय लागणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी विशेषतः काळी सुगडं जी मिळतात त्यांचं महत्त्व असतं, परंतु जर तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही अशा रंगाची रंगबिरंगी सुगड जी आहे ती सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर फुलं घेतलेले आहे, इथे तुम्हाला दिसत असेल बोरं आहेत, ऊस आहे, हरभरा आहे, गाजर आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे भुईमुगाच्या शेंगा असतील तर शेंगा घ्या, वाटाणे आहेत. त्याचबरोबर याच्याबरोबर याच्याबरोबर गव्हाच्या ओंब्या आणि त्याचबरोबर आवळासुद्धा घेतला जातो.
त्याच्यानंतर तिळाचे लाडू बनवून घेतलेले आहे, हळद कुंकू अक्षदा आहेत, इथे गूळ आहे, तीळ आहेत आणि तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे म्हणजे अक्षदा घेतलेल्या आहेत आणि सुपारी म्हणून गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी सुपारी घेतलेली आहे. त्याचबरोबर विड्याचं साहित्य जे आहे ते घेतलं आहे. अगदी साध्या पद्धतीने छोट्या सामानामध्ये आपल्याला ही पूजा जी आहे ती पूर्ण करायची आहे. आता याच्यामध्ये विशेष महत्त्व जे आहे ते असतं गाजर, वाटाणा, हरभरा ह्या ज्या गोष्टी आहेत, ज्या सीझनेबल गोष्टी आहेत तर त्यांना विशेष महत्त्व असतं. सर्वात प्रथम काय करायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याशिवाय आपली कोणतीही पूजा पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे सर्वात प्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. पाटाच्या खाली तुम्ही रांगोळी काढू शकता, स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावरती चौरंग किंवा मग पाट पाट ठेवायचा आहे, त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि सर्वात पहिला आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण करणार आहोत ती गणपती बाप्पांची स्थापना. गणपती बाप्पांना प्रत्येक पूजेमध्ये विशेष महत्त्व दिलं जातं. खाऊच्या पानांवरती तुम्ही अशी गणपती बाप्पांची स्थापना करू शकता किंवा मग खाली तांदूळ ठेवून गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करायची आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि याच्यानंतर आपल्याला त्यांना फूल अर्पण करायचं आहे. त्यांना त्यांना दिवा जो आहे तो ओवाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढची पूजा करायची आहे. यंदाच्या वर्षी मकर संक्रांत जी आहे ती पंधरा जानेवारी रोजी आलेली आहे. मागच्याही वर्षी संक्रांत पंधरा जानेवारी रोजीच आली होती, परंतु त्याच्या अगोदरच्या वर्षापर्यंत जवळजवळ चौदा जानेवारी रोजीच मकर संक्रांत येत होती. परंतु चौदा किंवा मग पंधरा या दोन तिथींमध्येच मकर संक्रांतीचा सण जो आहे तो साजरा केला जातो. आता मकर संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत आपल्याला महिलांना हळदी कुंकूसुद्धा करता येतं. त्याचबरोबर बोरन्हाण जे आपण लहान मुलांना घालत असतो तर याचा विधीसुद्धा आपण मकर संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत करू शकतो. आता हे कसं करायचं याचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला येत राहतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही बेल आयकॉन प्रेस केलेलं नसेल तर ते आत्ताच प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन लगेच येईल आणि लगेच तुम्हाला ते व्हिडिओज बघता येतील. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांची स्थापना करून झाल्यानंतर आपल्याला आपण जी सुगड घेतलेली आहे त्यांच्यासाठी खाली तांदूळ किंवा मग कोणतंही एक धान्य जे आहे ते ठेवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण जेव्हा सुगड घेत असतो तर त्यांना आपल्याला काळ्या रंगाची मिळाली तर नक्की घ्या, कारण बाजारामध्ये त्या वेळेला काळ्या रंगाची सुगड जी आहे ती ल लगेचच अवेलेबल होतात, परंतु अजून आलेली नाहीत म्हणून मी अशा पद्धतीची माझ्या घरामध्ये जी आहे ती घेतलेली आहे. आता यांना आपल्याला पांढऱ्या रंगाचा किंवा मग पिवळा आणि ला लाल रंगाचा जो कलावा असतो तो सुद्धा मी बांधून घेतलेला आहे आणि हळद कुंकवाच्या रेषा ज्या आहेत त्यासुद्धा उमटवून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला अगोदरच हे सुगड पूजनाची तयारी जी आहे ती करायची आहे.
आता खूप अवघड अशी पूजा नाही आहे. या दिवशी आपल्याला खरं तर सेवा करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. त्या सेवा कशा कशा करायच्या, कोणत्या करायच्या याचासुद्धा एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी येईल. सर्वात प्रथम आपण हे सुगड पूजा कशी करायची हे बघत आहोत. तर याच्यामध्ये विशेष महत्त्व असतं ते म्हणजे ऊस असेल, वाटाणे असतील, गाजर असेल, हरभरा, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, आवळा आणि ऊसाच्या ओंब्या. तर ज्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व तुम्हाला त्या दिवसामध्ये उपलब्ध होतात. मला ऊसाच्या ओंब्या आणि आवळा जो आहे तो माझ्याकडे नाही आहे. बाकीच्या जेवढ्या वस्तू भेटलेल्या आहेत तेवढ्या मी गोळा करण्याचा आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हरभरे टाकून घेऊया आपण. याच्या अगोदर आपण गाजर आणि ऊस जो आहे तो टाकून घेतलेला आहे. अशा ज्या वस्तू असतात त्या तुम्ही मकर संक्रांतीच्या काळामध्ये म्हणजे काय तर या सीझनमध्ये जर तुम्ही खाल्ल्या तर यांच्यामुळे पुढचा येणारा उन्हाळा जो असतो तो आपल्याला बाधत नाही, त्याचबरोबर आपल्या लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा बाधत नाही. त्याच्याचमुळे बोरन्हाण जे आहे ते लहान मुलांसाठी साजरं केलं जातं. एक गमती जमतीचा खेळ म्हणून सुद्धा या बोरन्हाणाकडे बघितलं जातं आणि त्याच्यामध्ये या सर्व ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा मिक्स केल्या जातात. हल्लीच्या काळामध्ये चॉकलेट्स म्हणा किंवा मग इतरही गोष्टी याच्यामध्ये ॲड केल्या जातात, परंतु ह्या ज्या पूर्वापारपासून चालत आलेल्या मकर संक्रांतीच्या पूजेमधल्या वस्तू ज्या आहेत त्यांच्यामुळे ते त्या खाल्ल्यानंतर त्याचा चांगला इफेक्ट जो आहे तो आपल्या शरीरावरती होत असतो. याच्यानंतर वाटाणे जे असतात, वाटाण्याची शेंग आपण घालून घेणार आहोत. आता काही भागांमध्ये याचं काय केलं जातं तर ही पाच सुगड आहे, यांची पूजा झाल्यानंतर एक सुगड जो आहे तो देवाजवळ ठेवला जातो, दुसरा जो आहे तो तुळशीजवळ ठेवला जातो, तिसरा जो आहे तो एखाद्या मंदिरामध्ये ठेवून येतात, त्याच्यानंतर चौथा आणि पाचवा म्हणजे काय तर यातलं साहित्य जे आहे ते एखाद्या गृहिणीला आपण ओटीच्या ओटी जेव्हा भरतो तेव्हा आपण त्या गृहिणीला या वस्तू ज्या आहेत ते देत असतो. पूर्वीच्या काळामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सुगड जे आहेत ते भरले जायचे, कारण तिकडे वस्तूसुद्धा तेवढ्या अवेलेबल राहायच्या. हल्लीच्या काळामध्ये शहरामध्ये राहत असाल तर खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या कमी मिळतात आणि त्याच्यामुळे महिलांना या वस्तू ज्या आहेत त्या जास्ती त्या देता येत नाही. परंतु काही ठिकाणी वौसा करणं किंवा वौसायला जाणं असं म्हणतात, तर याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या महिलांना दिल्या जातात. आता मी इथे तिळाचे लाडू जे आहेत ते ठेवून घेतलेले आहे. आता सर्वांना प्रश्न पडेल की यावेळी तिळाचेच लाडू का बनवले जातात, तर एक आख्यायिका आहे, एकदम छोटी आहे. एका आख्यायिकेनुसार शनिदेव त्यांच्या वडिलांना आवडत नसे. त्यांनी शनिदेव आणि त्यांच्या मातोश्री देवी छाया यांना स्वतःपासून विभक्त केले होते. त्या दोघांना सूर्यदेवांचा राग आला असून त्याने सूर्यदेवास कुष्ठरोगाचा श्राप दिला. त्या श्रापामुळे सूर्यदेवांना कुष्ठरोग झाला. वडिलांना या त्रासात बघून यमराज हे, हे सूर्यदेवाच्या दुसऱ्या पत्नीची संध्याचे पुत्र होय, यांनी तपश्चर्या केली. या तपस्येमुळे सूर्यदेव कुष्ठरोगापासून मुक्त झाले. सूर्यदेवांना शनिदेवांचा आणि छायादेवीचा प्रचंड राग आला आणि त्यांनी त्या दोघांचे घर जाळून टाकले. त्यामुळे त्या दोघांना त्रास सहन करावा लागला. यमराजाला त्यांचा सावत्र भाऊ आणि सावत्र आईला कष्टात बघून वाईट वाटले. त्यांनी आपल्या वडिलांना समजावले. त्यामुळे सूर्यदेव शनीस भेटायला त्यांच्या घरी गेले. कुंभला पेटवल्यावर फक्त काळे तिळांना सोडून सर्व काही जळाले होते. त्या काळ्या तिळाने शनिदेव आपल्या वडिलांची पूजा केली. त्यामुळे प्रसन्न होऊन सूर्यदेवाने शनीस त्याचे चार घर म्हणजे काय तर मकर दिले. त्या दिवसापासून असे मानले जाते की तिळामुळे शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली. त्या दिवसापासून मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा करण्याचं महत्त्व निर्माण झालं आहे. तिळाचे दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण ही या दोघांचीही आवडती गोष्ट आहे. मकर संक्रांतीला तिळाचे दान केल्याने राहू आणि शनिदोष दूर होतात. म्हणूनच आपण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत म्हणत सगळीकडे तिळगुळ वाटत जातो. तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंच्या शरीरातून झालेली आहे असं सुद्धा मानलं जातं. त्यामुळे त्या दिवशी तिळाचं महत्त्व आणखी वाढतं. सूर्यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंचीही पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर अशा पद्धतीने ह्या तिळाची महती खूप आहे. आपल्याला जर राहू शनिदोष लागलेले असतील तर हे कमी करायचे असतील तर आपण या दिवशी तिळाचं दान नक्की केलं पाहिजे. तसं तर आपल्या हातून एक तिळाचं दान होतच असतं, कारण या दिवशी आपण तिळगुळ जे आहे ते इतरांमध्ये वाटत असतो. तर आता पूजेमध्ये आपण बघितलं की तिळगुळ पूजेमध्ये ठेवलेले आहे. एक प्रसाद म्हणून, नैवेद्य म्हणून आपण तिळगुळ जे आहे ते ठेवू शकतो आणि तीळ आणि गूळ असे सुद्धा वेगवेगळे ठेवलेले आहे. आता जे सुगड भरलेले आहे त्यांच्यामध्ये सुद्धा आपण थोडेसे तीळ सुद्धा टाकलेले आहे आणि हे लाडू जे आहे ते सुद्धा टाकलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा जी आहे ती करायची आहे. या पूजेला आपण हळद कुंकू अक्षदा लावायच्या आहेत, फुलं वाहून घ्यायची आहे आणि धूप दीप अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी काही भागांमध्ये पहिला सण म्हणून पुरणपोळी बनवली जाते. काही भागांमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडीला विशेष महत्त्व दिलं जातं. आता ही खिचडी जी आहे ती तांदूळ आणि उडदाची डाळ जी असते तिच्यापासून बनली जाते. उडदाच्या डाळीमध्ये कॅल्शियम खूप जास्त प्रमाणामध्ये असतं, त्याच्यामुळे आत्ताचा जो सीझन असतो म्हणजे थंडीचे जे दिवस असतात त्यावेळी आपल्याला चांगलं खाणं महत्त्वाचं असतं. कारण आपण जितक्या चांगल्या गोष्टी या सीझनमध्ये खातो तितक्याच चांगल्या आपल्या शरीराला त्याचा चांगला परिणाम होतो आणि वर्ष जे आहे ते आपलं अगदी सुखात आणि आरोग्य जे आहे ते चांगलं राहतं. त्याच्यामुळे खिचडीला सुद्धा या दिवशी विशेष महत्त्व आहे. ती जर तुमच्या घरामध्ये बनत असेल किंवा मग पूर्णावरणाचा जो काही स्वयंपाक बनतो तर तो आपल्याला इथे अर्पण करायचा आहे, देवांना नैवेद्यामध्ये आपल्याला तो दाखवायचा आहे. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळी पतंग उडवणं आणि तिळगुळ वाटणं हे दोन मस्त असे कार्यक्रम असतात. आता पतंग उडवणं याचं कारण काय असतं, पहिल्या काळामध्ये आणि हल्लीच्या काळामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये मुलं पतंग उडवतात. कारण हा जो दिवस असतो, आता थंडीचे दिवस जेव्हा चालू असतात तर थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये तर थंडी वाजतेच, परंतु बाहेर गेलं तरीसुद्धा वातावरण जे आहे ते थोडंसं थंड थंड असतं.
परंतु जेव्हा मकर संक्रांत असते त्याच्यानंतर थंडी जी आहे ती थोडीशी कमी व्हायला लागते, दिवस जो आहे तो थोडासा मोठा व्हायला लागतो आणि यावेळी संध्याकाळच्या वेळी जर पतंग उडवायला गेलं तर उन्हाची किरणं जी आहेत तर ती आपल्यावरती पडतात आणि त्यांची चांगली चांगली किरणं जी आहे ते आपल्या शरीरामध्ये चांगला परिणाम करतात. तर असे आपल्याला ऊन लागावं म्हणून सुद्धा हा पतंग खेळण्याचा किंवा पतंग उडवण्याचा एक विधी जो आहे ते तो केला जातो. हल्लीच्या काळामध्ये पत संक्रांतीच्या अगोदरपासूनच पतंग उडवणं सुरू होतं. आता पतंग उडवायचा म्हटल्यानंतर घराच्या बाहेर जाणं महत्त्वाचं असतं आणि एकदा घराच्या बाहेर गेलं म्हटलं की ऊन जे आहे ते आपल्याला लागतं, म्हणजे ऊन हे आपल्या शरीराला आवश्यक असतं आणि ते मिळावं म्हणून पतंग उडवण्याचा जो कार्यक्रम आहे तो सुद्धा केला जातो. त्याचबरोबर जसं व्हिडिओमध्ये अगोदर सांगितलं की तिळ तिळाचं दान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण नेहमी म्हणतो की तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आतापासून नवीन वर्ष नवीन वर्षाची सुद्धा सुरू सुरुवात झालेली असते, म्हणजे इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झालेली असली तरीसुद्धा बघा जेव्हा संक्रांत येते, एखाद्याबरोबर आपलं भांडणं झालेले असतील, वादविवाद झालेले असतील तरीसुद्धा आपण एकमेकांना तिळगुळ घेऊन आपली जुनी का जुनी काही भांडणं असतील, जुन्या काही गोष्टी असतील तर त्या विसरून पुन्हा नव्याने सुरुवात संक्रांतीपासून सर्वजण करत असतात. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, हा सुद्धा एक इंटरेस्टेड कार्यक्रम असतो की ज्याच्यामध्ये महिला वेगवेगळ्या प्रकारचे वाण एकमेकींना देत असतात. त्याचबरोबर एकमेकींचं एकमेकींशी बोलणं होतं, चहा पाणी, नाश्ता वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजऱ्या केल्या जातात. परंतु हा जो सण आहे याच्यामुळे काय होतं की माणसंसुद्धा एकत्र येतात, एकोपा वाढतो, मैत्री वाढते, त्याच्यामुळे सुद्धा हा मकर संक्रांतीचा सण जो आहे तो साजरा केला जातो. असे अनेक फायदे जे आहेत त्या मकर संक्रांतीच्या सणाचे आहेत. आणि हा जो सण आहे याच्यानंतर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू आणि बोरन्हाण हे दोन जे आहेत म्हणजे प्रत्येक व्यक्तीसाठी, लहान मुलांसाठी सुद्धा बोरन्हाण केलं जातं, त्याचबरोबर महिलांसाठी जे आहे ते हळदी कुंकवाचे कार्यक्रम ठेवतात. तर याच्यामध्ये सुद्धा एकमेकींना मिळणं होतं, एकमेकींचे विचार आपल्याला कळतात किंवा एकोपा निर्माण होतो, एकी निर्माण होते. अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या या सणापासून प्रत्येकाला मिळत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सुगड पूजा करायची आहे. त्याचबरोबर तिळाचं महत्त्वसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.